बघा, एक वस्तू तेवीस रुपयास विकल्याने तीन रुपये नफा होतो. जर ती वस्तू पंधरा रुपयास विकली तर होणारा शेकडा नफा किंवा तोटा किती? गणित म्हणते वस्तू तेवीस रुपयास विकल्यानं होणारा नफा, ही तेवीस म्हणजे विक्री किंमत आणि होणारा नफा किती हो? तीन. लक्ष द्या, याचा अर्थ विक्री वजा नफा बराबर काय असते हो? खरेदी. म्हणून तेवीस वजा तीन उत्तर वीस रुपये ही त्या वस्तूची खरेदी किंमत आहे. आता तीच वस्तू पंधरा रुपयास विकली तर होणारा शेकडा नफा किंवा तोटा, वस्तूची खरेदी किंमत जर वीस मिळाली आणि जर का ती वस्तू पंधरा रुपयात विकली तर काय होणार? तोटा होणार. म्हणून वीस वजा पंधरा, वीस म्हणजे काय? त्या वस्तूची खरेदी, पंधरा म्हणजे काय इथं? त्या वस्तूची विक्री. खरेदी वजा विक्री म्हणजे तोटा असते. तोटा तोटा बराबर खरेदी वजा विक्री. मग ही वजाबाकी पाच, अर्थात हा काय? प्रस्तुत व्यवहारातील तोटा. इथं शेकडा तोटा किती असा प्रश्न लेकरांनो. शेकडा तोटा काढण्याचं एक सूत्र, प्रत्यक्ष व्यवहारातील झालेला तोटा गुणिला शंभर आणि याला भागीला काय तर खरेदी किंमत. ह्या काही महत्वाच्या गोष्टी अर्थात सूत्र पाठ करा. पाच प्रत्यक्ष तोटा गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत वस्तूची वीस रुपये. वीसा पंचे शंभर म्हणजे पाच गुणिला पाच, अर्थात पंचवीस टक्के हा प्रस्तुत व्यवहारातील तोटा अर्थात शेकडा तोटा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.